आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी निखिल जाधव, स्वानंद न्यूजमध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यावर आणि आचारसंहिता लागल्याने अनेक अधिकाऱ्यांच्या नेमणुका निवडणुकीच्या कामकाजासाठी विविध शहरात लागल्यावर त्याचाच गैरफायदा घेत उल्हासनगरातील बांधकामधारकांनी अनेक ठिकाणी आपल्या अनधिकृत बांधकाम उभारण्याचा सपाटा लावला होता. त्याचबरोबर आज वेळात वेळ काढून अधिकाऱ्यांनी असा 6 बड्या अनधिकृत बांधकामावर जेसीबी मशीन चालवल्याने बांधकामधारकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत.
उल्हासनगरात निवडणुकीच्या काळात अनधिकृत बांधकामाचे पेव फुटल्याची पुराव्यानिशीची माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. सर्व अधिकाऱ्यांच्या लोकसभा निवडणुकीच्या कामकाजासाठी विविध शहरात नेमणुका झाल्याने आपल्या बांधकामांवर कारवाई होणार नाही असा गैरसमज बांधकामधारकांचा झाला होता. आयुक्त अच्युत हांगे यांनी अधिकाऱ्यांना निवडणुकीच्या काळात वेळात वेळ काढून या बांधकामांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. ulhasnagar महापालिकेचे अनधिकृत बांधकाम विरोधी पथक प्रमुख तथा सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी, सहाय्यक आयुक्त अजित गोवारी, सहाय्यक आयुक्त भगवान कुमावत, श्याम सिंग, बाजीराव बनकर आदींनी बॅरेक नंबर 52, 165, भीमनगर, शिवशक्ती मंदिर, 17 सेक्शन पेट्रोल पंप येथील अनधिकृत बांधकामांवर हातोडा चालवला.
हे सध्या लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागल्यापासून शहरात बऱ्याच ठिकाणी अनधिकृत बांधकाम होत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. सदरच्या तक्रारी अशा प्रकारे होत्या की बाबा पालिकेकडून काहीच कारवाई केली जात नाही निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेच्या कालावधीत. तथापि आता आज जी कामं चालू होती, जी नवीन अनधिकृत बांधकाम चालू होती, आज खास एक विशेष मोहीम आयोजित करून प्रभाग समिती 1 ते 4 अंतर्गत सुमारे 6 ठिकाणी अनधिकृत बांधकाम निष्कासनाची कारवाई पार पाडण्यात आलेली आहे. तसेच निवडणुकीच्या आचारसंहितेच्या कालावधीत जी बांधकामे होतील अनधिकृत बांधकामे, त्यांच्याविरुद्ध निवडणुकीनंतर देखील कारवाई करण्यात येईल आणि निवडणुकीच्या या पिरियडमध्ये देखील कारवाई करण्यात येईल नियमानुसार.
निवडणुकीच्या काळात जी बांधकामे उभारली जातील त्यांच्यावर वेळात वेळ काढून आयुक्त अच्युत हांगे यांच्या आदेशानुसार तात्काळ जेसीबी फिरवण्यात येणार असल्याची माहिती गणेश शिंपी यांनी दिली आहे. आकाश सहानेसह अमर शिंदे, swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.